रोज देवघरातील देव धुणारे सावधान. तुम्ही दररोज सकाळी तुमच्या देवघरातील सर्व देव जर धुत असाल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की एक चूक तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. देवघरातील देव धुतांना ही चूक केली तर इतकं मोठं नुकसान होईल की ते लाखो रुपये खर्च करूनही भरून काढता येणार नाही. बऱ्याचशा महिला सकाळी देवघरातील सगळे देव धुवून काढतात. ही महिलांची अशी सवय आहे. ही सवय पाहता क्षणी खूप साधी वाटते, पण याच्यात केलेली एक चूक इतकं मोठं नुकसान करू शकते की ज्याची कल्पनाही कुणी करू शकत नाही. देव धुताना ही चूक अनेकदा इतकी छोटी असते की ती आपल्या लक्षात येत नाही, पण जेव्हा आपल्या घराचं मोठं नुकसान होतं, अचानक एखादं संकट येतं, तेव्हा बऱ्याच वेळा घरात असा विचार होतो की हे असं का घडलं? पण या संकटाचं मूळ कारण हीच ती छोटी चूक असते जी प्रत्येक महिला सकाळी देव धुताना करत असते. बऱ्याचशा महिलांना काही अशा सवयी असतात, काही चांगल्या असतात, काही वाईट असतात. आता देवघराची पूजा करणं, देव धुणे ही चांगली सवय आहे, पण यातली एक चूक ज्या महिला नकळतपणे करतात आणि ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात मोठं नुकसान होऊ शकतं, तर ती कोणती चूक आहे की ज्यामुळे संपूर्ण घराचं नुकसान होऊ शकतं, लाखोंचा खर्च केला तरी ती नुकसान भरून येऊ शकत नाही. याचा सखोल अभ्यास करण्यासाठी एका मोठ्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अभ्यासातून काही महत्त्वाच्या गोष्टी उघड झालेल्या आहेत, ज्याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आज महिलांच्या अशा एका सवयीबद्दल सांगणार आहोत की ज्याच्यामुळे संपूर्ण घराचं मोठं नुकसान होऊ शकतं, ज्या अनेक महिला नकळतपणे करतात आणि ज्यामुळे घरामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. ही माहिती अशी आहे की लाख रुपये देऊन देखील तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण की यामधला आम्ही तुम्हाला वैज्ञानिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही दृष्टिकोन समजून सांगणार आहे. तुमच्या घराचं नुकसान टाळायचं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज आपण एक अशा सामान्य सवयीबद्दल बोलणार आहे, एक अशी सवय जी घरातल्या प्रत्येक महिलेला असते, बऱ्याचशा घरामधल्या प्रत्येक महिलेला असते, जी तुम्हाला तुमच्या घराला किती महागात पडू शकते याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. मग ती सवय तुम्हाला कदाचित खूप छोटी वाटेल, तुम्हाला वाटेल आपण चांगलं काम करतोय, दररोज देवाची पूजा करतोय, देव धुवून काढतोय, पण तिचे परिणाम, एक चूक जिचे परिणाम खूप वाईट असू शकतात, खूप गंभीर असू शकतात. ही सवय तुमच्या घराला मोठा नुकसान देऊ शकते. लाखोंचा खर्च केला तरी हे नुकसान भरून निघणार नाही. हीच ती सवय जी आहे देवघरातले देव धुताना होत असणारी चूक. प्रत्येकाच्या घरात देवघर असतं. आता घरातील देव हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पूर्वापार दिले जातात. काही नवीन देव आपण देवघरात ठेवतो, काहींच्या देवघरात देवांची संख्या जास्त असते, पण पुढच्या पिढीमध्ये नित्य देवपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्या मूर्ती ठेवणं गरजेचे असते. मूर्तींची देवांची संख्या मर्यादित असावं असं शास्त्र सांगते. हिंदू धर्मशास्त्रांचा जर विचार केला तर त्यामध्ये काही महत्त्वाचे नियम दिलेले आहेत. तसेच वास्तुशास्त्रानुसार देखील काही महत्त्वाचे नियम देण्यात आले आहे. पण बऱ्याचशा महिलांना, पुरुषांना जे दररोज देवपूजा करतात त्यांना या गोष्टी माहिती नसतात आणि त्यांच्याकडून या चुका होत असतात. बरेचसे लोक देवघरामध्ये काहीतरी फोटो आणून लावतात, तर काही जण छोटं शिवलिंग ठेवतात, काही जण हनुमानाची मूर्ती ठेवतात, तर काही जण वेगवेगळे फोटोज त्या ठिकाणी ठेवत असतात.
काही जण शंख ठेवतात, काही जण रुद्राक्ष ठेवतात. तर या पवित्र वस्तू असतात, तर या पवित्र वस्त्राचा आदर करून त्या देवघरात ठेवले जातात. पण तिथे एक मोठी चूक होत असते. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज तुम्हाला अतिशय महत्त्वाची म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, वेद पुराणानुसार काही महत्त्वाची माहिती आहे, ती तुम्ही जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पूजेच्या मंदिरात, पूजेच्या या देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवाव्यात, कोणत्या वस्तू ठेवू नयेत, या देवघरामध्ये किती वाजता दिवा लावावा, दिवा लावत असताना कोणता मंत्र म्हणावा, संध्याकाळी सकाळी शंख केव्हा वाजवावा, किती वेळा वाजवावा, आरती करत असताना घंटी वाजवावी आणि पूजेच्या मंदिरातील कोणत्या वस्तू कोणते देव कधी धुवावे आणि कधी धुवू नये, अशा 7 ते 8 अतिशय महत्त्वाच्या माहिती तुम्हाला सांगणार आहे. सविस्तर माहिती सांगतोय. ही माहिती तुम्हाला लाखो रुपये खर्च करून देखील कोणी देणार नाही. त्यामुळे काही तुम्हाला हे काल्पनिक किंवा बनावट सांगत नाही. तर आम्ही ज्योतिष्य धर्मशास्त्रानुसार ऋषीमुनींच्या ज्ञानावर आधारित माहिती तुम्हाला सोप्या भाषेत सांगतोय. ही माहिती मोफत आणि सहज उपलब्ध होईल अशा भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. एकदा झालं असं, एका भक्ताने एका गुरुजींना विचारलं, गुरुजी आम्ही खूप पूजा करतो, त्याचा काहीच फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहणं तुमचं काम आहे. आमचं काम सल्ला देणं आहे. आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. तुम्ही जर ऐकून घेतलं आणि पाळलं तर तुमचं भलं होऊ शकतं. तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही स्वतः समंजस आहात. तर चला अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पहा, पूज्य गुरुजी म्हणता, देवपूजा आपल्या जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतं आणि त्याला लाभही मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का, लहान चुका ज्या तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळवण्यात अडथळा आणू शकतात, या चुका नकळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टींचा उल्लेख केला गेलेला आहे, जेणेकरून आपल्या पूजेमध्ये पूर्ण फल आपण प्राप्त करू शकू. पूजा करताना कोणत्या चुका करू नये याची माहिती धार्मिक शास्त्रामध्ये लिहिण्यात आलेली आहे. आपण आपल्या घराच्या मंदिरात दिवा आणि घंटीचा योग्य उपयोग आणि त्याच्या देखभालीबद्दल चर्चा करायची आहे. आता एक सगळ्यात मोठी चूक महिलांकडून जी नेहमी होत असते ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये असणारे घंटी आणि दिवा. आता देव धुत असताना बऱ्याचशा महिला त्यातला दिवा देखील स्वच्छ करतात, तो धुवून काढतात आणि घंटी देखील घासून घासून धुतात. मग आता प्रत्येक देवघरामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या घंट्या असतात, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे दिवे देखील असतात. तर यांना धुणं हे चुकीचं आहे की बरोबर आहे, या संदर्भातील धार्मिक दृष्टिकोनातील महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतोय. पहा, तुमच्या रोज देवघरामध्ये तुम्ही रोज दिवा आणि घंटी जर धुवत असाल आणि असा विचार करत असाल की आता आपल्याला हे देवांबरोबर हे घंटी आणि दिवा घासणं देखील चांगलं आहे, तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण की आपण या मागचं धार्मिक, वैज्ञानिक आणि व्यावसायिक सत्य काय आहे ते जाणून घेणार आहोत. तुम्हाला असं वाटत असेल की यांनी काय फरक पडतो, पण ऐका, या एका सवयीमुळे तुमच्या घरावर मोठे संकट येऊ शकतात, तुमच्या आयुष्याची राखरांगोळी होऊ शकते, तुम्ही आर्थिक संकटात सापडू शकता. पहा, पूज्य गुरुजी म्हणतात की काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या देवघरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. तुम्हाला वाटतं की रोज दिवा आणि घंटी धुतल्याने देव प्रसन्न होतात, पण खरं तसं तुम्ही नकळत चुकीचे नियम पाळता. धार्मिक शास्त्रानुसार प्रत्येक वस्तूला तिच्या नियमानुसारच वापरलं पाहिजे. मातीचा दिवा एकदा वापरल्यानंतर पुन्हा वापरू नये. रोज धुवून स्वच्छ केलेला पितळाचा दिवा गंगेच्या पाण्याने शुद्ध केला पाहिजे.
तुम्ही नकळत रोज दिवा आणि घंटी धुवून पूजा करता, पण तुम्हाला यामागचे नियम माहीत नाही. या नियमांमुळे तुमच्या घरावर मोठी संकट येऊ शकतात, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही रोज घंटी दिवा धुताना योग्य नियम पाळला पाहिजे. धार्मिक शास्त्रानुसार आपल्या पूजास्थळातील प्रत्येक वस्तू पवित्र आहे, तिचे काही नियम आहे. दिवा रोज धुवून स्वच्छ केला पाहिजे, पण त्याला योग्य प्रकारे शुद्धही केलं पाहिजे. मातीचा दिवा एकदा जाळल्यानंतर पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळा नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यासाठी आहे. आता यामागे एक व्यवसाय चालतो. तुम्ही वापरलेल्या वस्तूंचं योग्य विसर्जन न करता त्या पुन्हा वापरल्या जातात, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. आता तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच वेळा मातीच्या दिव्याचं जर तुम्ही विसर्जन व्यवस्थितपणे केलं नाही तर तोच दिवा व्यवस्थित स्वच्छ करून परत विकला जातो आणि त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तुमच्या नकळत रोज दिवा घंटी धुता, पण तुम्हाला यामागील नियम माहिती नाही. हे नियम तुम्हाला कोणी सांगणार नाही आणि या नियमामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. मग दिवा आणि घंटीचा योग्य वापर कसा करायचा? मातीचा दिवा एकदाच वापरा. जर मातीचा दिवा तुम्ही वापरत असाल तर तो एकदाच वापरायचा आणि वापरल्यानंतर त्याचं योग्य विसर्जन करायचं. धातूचा जर दिवा असेल, पितळाचा असेल, चांदीचा किंवा कुठला दिवा असेल, तर तो तुम्ही रोज धुवायचा आहे, पण गंगा जलाने त्याची शुद्धी करा. पूजेच्या वेळी घंटी फक्त 3 वेळा वाजवा. घंटीचा देखील नियम आहे. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणं शुभ मानलं जात नाही. संध्याकाळी जर तुम्ही आरती करत असाल, पूजा करत असाल तर त्यावेळेस घंटी वाजवू नका. हे नियम जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर तुमच्या घरात ऊर्जा कायम राहील. तुम्ही नकळत होणाऱ्या नुकसानापासून स्वतःला वाचू शकाल. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही दिवा आणि घंटी धुवायला घ्याल तेव्हा हा विचार करा की तुमच्या घरची लक्ष्मी तर का विकत नाही ना. हा व्हिडिओ तुम्हाला माहिती देण्यासाठी आहे. आमचा उद्देश अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही, तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याचा आहे. तुमच्या मते रोज दिवा आणि घंटी धुण्याबद्दल काय होऊ शकतं? तुमचं मत नक्की आम्हाला कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.